अकोट नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी तहसील कार्यालयात मोठी गर्दी झाली आहे. उमेदवारांना चक्क लांब रांगेत उभं राहून अर्ज दाखल करावे लागतात. अकोला जिल्ह्यातील राजकीय समीकरणं अजूनही स्पष्ट नाहीये. Mahayuti, Mahavikas Aghadi आणि Vanchit Bahujan Aghadi स्वबळावर लढते, तर अकोटसह तेल्हारा, हिवरखेड, बाळापूर, मूर्तिजापूर आणि बार्शी टाकळी इथं निवडणुका होणार आहेत.
माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता, हे जे गर्दी पाहतोय आपण, हे गर्दी कुठल्या राशन कार्डासाठी नाही तर या ठिकाणी जे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी इथं आलेल्या उमेदवारांची हे गर्दी आहे. आपण जर पाहिलं तर या अकोट आपण नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज भरण्याचा अंतिम तारीख आहे, त्यामुळे आज सप-, या ठिकाणी सर्वच पक्षाच्या उमेदवारांनी या ठिकाणी मोठी गर्दी केलेली आहे. मोठे रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. आपण जर पाहिलं तर या साईडला जरी पा-, पाहतो तर महिलांची मोठी रांग लागलेली आहे. महिला मोठ्या संख्येने तर रांगेमध्ये उभे, उभे आहेत. जवळपास या ही गर्दी आता कमी होण्यासाठी दुपारी तीन वा-, वा-, वाजता जवळपास या, या ठिकाणी गर्दी कुठेतरी कमी होण्याची चित्र आहे. सध्या या ठिकाणी जर पाहिलं तर जे उपविभागीय अधिकारी यांचं कक्ष आहे, दालन आहे, त्यांच्या का-, दालनासमोर गर्दी नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांचा देखील बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आज उमेदवारी भरण्याचा अंतिम दिवस आहे. अकोट नगरपालिकेसाठी सर्वच राजकीय पक्षांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी आज उमेदवारांची ठीक-, मोठी गर्दी या ठिकाणी दिसत आहे. Akshay Gawli, Saam T V news, Akola.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.